संगमनेर अकोले या मार्गे नाशिक आणि पुणे या ठिकाणी जावी यासाठी जे आज आंदोलन होत आहे, त्या आंदोलनासाठी उपस्थित सर्वच अकोल्यातील सन्माननीय सर्व पक्षांचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज पुन्हा मला एक ब्याऐंशी त्र्याऐंशी झाली जे संगमनेर अकोला पाणी चोर म्हणत होते आणि त्या पाणी चोराच्या विरोधामध्ये आंदोलन अकोल्यामध्ये झालं, ते रुमणे मोर्चाचं आंदोलन. त्याचं आंदोलन करण्याचं काम सावंतसाहेब असतील, मधुभाऊ नवले असतील, अनेक मान्यवर त्या ठिकाणी त्या आंदोलनात सहभागी होते. अतिशय मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये त्यावेळकारचे आमदार माननीय मधुकरराव पिचड साहेबांनी देखील भाग घेतला आणि त्या ठिकाणी पाणी मिळत नाही आणि म्हणून चाक बंद करण्याचं काम हे अकोल्यातले सर्व या पुढाऱ्यांनी केलं. आणि त्यानंतर त्यालाच पाठिंबा म्हणून त्यावेळचे संगमनेरचे आमदार माननीय भाऊसाहेब थोरात साहेब होते, त्यांनी देखील पाठिंबा दिला. अतिशय मोठं आंदोलन उभं राहिलं आणि शेवटी सरकार निर्णय घ्यावा लागला की अकोले आणि संगमनेरच्या तालुक्याला तीस टक्के पाण्याचा हिस्सा सरकारला द्यावा लागला. अशाच प्रकारचं आंदोलन पुन्हा एकदा उभं राहत आहे आणि हे आंदोलन उभं राहत असताना संगमनेर अकोले हे दोन्ही दोन्ही तालुके एकजुटीनं जेव्हा या संगमनेर तालुक्यात उभे राहतील, निश्चितपणानं मला खात्री आहे की ही जी रेल्वे आहे ही संगमनेर अकोल्यातून गेल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष पक्षाच्या वतीनं संपूर्ण या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आगासी.